पंधरा मार्च दोन पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जो निर्णय आहे तो मराठी शाळांच्या मुळावर उठणारा आहे. ग्रामीण भागातील गोरगरिबांचे शिक्षण वाचवायचे असेल आणि मराठी शाळा वाचवायची असतील तर हा संच मान्यतेचा निर्णय शासनाने त्वरित रद्द करावा. यासाठी आम्ही वर्षभर शासनाकडे अर्ज विनंत्यांच्या माध्यमातून संवाद साधत आहोत. आम्हाला अपेक्षा होती की हा संच मान्यतेचा निर्णय त्वरित रद्द होईल, परंतु आंदोलनाची नोटीस दिल्यानंतर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने थातूरमातूर याच्यामध्ये बदल केला आणि एक ते वीस पटाला ज्या संच मान्यतेच्या निर्णयामध्ये फक्त एकच शिक्षक देय शून्य शिक्षक देय केला होता तो एक शिक्षक मंजूर केला. परंतु आमचं शासनाकडे मागणं आहे की जर आर टी दोन हजार नऊच्या कायद्यामध्ये जर सहावी ते आठवीला तीन पदवीधर मान्य केलेले आहेत तर एक पदवीधर सहावी ते आठवीचे तीन वर्ग आणि प्रत्येकी वर्गाचे नऊ नऊ विषय आणि प्रत्येक आठवड्याला प्रत्येक वर्गाच्या अठ्ठेचाळीस तासिका कसे शिकवणार, हे हा प्रश्न आमचा शासनाकडे आहे आणि तो प्रश्न आमचा शासनाने सोडवला पाहिजे.
मागणी मांडणार आल्यास पुढची भूमिका काय असणार आहे आंदोलन?
आमचं हे आंदोलन तीन टप्प्यामध्ये आहे. सुरुवातीला लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदनाद्वारे मराठी शाळांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. त्यानंतर आज महाराष्ट्रातील तेहतीस जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धरणे, मोर्चे, सत्याग्रह करत आहोत आणि याचाही पुढचा टप्पा मुंबईला एक भव्य असे आंदोलन केलं जाईल आणि तरी शासनाला जाग नाही आली तर मात्र आम्हाला न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील आणि आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयात आम्हाला नक्कीच निर्णय मिळेल, कारण बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षण कायदा दोन हजार नऊ याच या म याच्यातील अनेक कलमाच्या विसंगत अशा तरतुदी या दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या निर्णयामध्ये शासनाने घेतलेल्या आहेत.
विद्यार्थ्यांच्या परीक्षा देखील तोंडावरती आहेत, त्यामुळे त्यांना कुठेतरी अभ्यासक्रमामध्ये फटका बसेल का परीक्षेच्या ऐन वेळेस?
नाही, विद्यार्थ्यांच्या बाबतीत आम्ही संवेदनशील आहोत, कारण विद्यार्थ्यांचं शिक्षण हे आमची पहिले प्राधान्य आहे. आमचं हे आंदोलन आज सकाळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळ सत्रात शाळा सुरू झालेल्या आहेत आणि शाळा करून आमचं हे दुपार सत्रामध्ये आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
वर्ग करा, वर्ग करा, वर्ग करा, वर्ग करा, ऊट पालक जागा हो, ऊट पालका जागा हो, ऊट पालका जागा हो.